नमस्कार, मी सुनील सांबारे, पोलीस काका न्यूज आणि गणपती Puneganpati.comमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज आहे शनिवार पेठ येथील वीरांची तालीम गणपती मंडळाजवळ. या ठिकाणी आपल्या समवेत श्री मंडळाचे अध्यक्ष गोगावले सर, मदन गोगावले सर या आहेत.
मंडळाचे अध्यक्ष मदन.
आपण त्यांच्याकडनं या मंडळाच्या बाबतची काही थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा की आता आपण ह्या ज्या मंडळाची स्थापना केलेली आहे, या मंडळा थ्रू तुम्ही काय काय उपक्रम करताय आणि तुम्ही मंडळाची जी स्थापना केली त्यामागचं उद्दिष्ट काय असणार आहे?
हे मंडळ हे तसं पेशवेकालीन मंडळ आणि पेशव्यांनी स्थापन केलेली ही तालीम आहे. पेशव्यांचे वस्ताद बाळंभट्ट वस्ताद म्हणून होते, त्यांनी ही तालीम चालू केली. त्यावेळेला ही तालीम आपल्या सुयोग मंगल कार्यालय म्हणजे अहिल्यादेवी शाळेच्या शेजारी होती. त्यानंतर त्या ठिकाणी बरेच मल्ल तयार झालेत मोठे मोठे. त्याच्यामध्ये आपले बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ यांचे वडील नरहरी गाडगीळ, विठ्ठलराव गाडगीळ, बाबुराव पिसे, शंकरराव पिसे, त्यानंतर मारुतराव खडके अशी सर्व मल्ल मंडळी या भागात, गणपत मणेरे हे सुद्धा त्या तालमीत तयार झालेले आहेत. आणि ही तालीम 61च्या पुरामध्ये वाहून गेली आणि त्यानंतर ही तालीम म्हणजे बंदच पडली. त्याच्यानंतर माधवराव गोगावले माझे वडील यांनी ही जी जागा आहे 687 शनिवार पेठ, ही जागा स्वतः खरेदी करून मंडळाला दान केली आणि त्या ठिकाणी 2 मजली व्यायामशाळा उभी केली. आज व्यायामशाळेमध्ये जवळजवळ 300 ते 400 सकाळी 5:30 वाजल्यापासून रात्री 10, 10:30पर्यंत ही व्यायामशाळा चालू असते. यामध्ये 400 ते 500 महिला, पुरुष, विद्यार्थी सगळे व्यायाम घेतात आणि त्यांच्यासाठी या ठिकाणी आम्ही कोच वगैरे ठेवलेले आहेत, त्यांना शिकवलं जातं, व्यायाम करून घेतला जातो. त्याच्यानंतर मंडळाची एक हे आहे म्हणजे पतपेढी आहे, ओंकारेश्वर नागरी सहकारी पतसंस्था या नावाने. आम्ही या भागात गोरगरीब जे जनता आहे त्यांना आम्ही 50,000पर्यंत कर्ज उपलब्ध करून देतो. या व्यतिरिक्त 1976 साली ह्या मंडळाने म्हणजे मी त्याच्यात सहभागी होतो आणि मी त्यातला प्रथम म्हणजे संस्थापक होतो. रक्तदान शिबिर चालू केलं. त्या रक्तदान शिबिर 1976 सालापासनं आज गेले परवा 2025च्या मे महिन्यात 1 मेला, असं दरवर्षी 1 मेला आमच्याकडे रक्तदान शिबिर भरवलं जातं आणि त्याचा मी साक्षीदार आहे आणि त्याचा मी एक संस्थापक आहे. आणि अशा पद्धतीने गेले 50 वर्ष रक्तदान शिबिर घेणारं हे पुण्यातलं एकमेव मंडळ आहे. यावर्षी मंडळाने 500 लोकांच्या रक्तदानाचा संकल्प केला होता, पण यामध्ये 414 लोकांनी, मुलांनी, विद्यार्थ्यांनी, महिलांनी सहभाग जास्त होता आणि 414 लोकांनी या ठिकाणी रक्तदान केले.
खूप सुंदर,
तसं 500च्या वर झाले. जवळजवळ लग्नाला गर्दी असते त्याप्रमाणे लग्नाच्या गर्दीसारखी या ठिकाणी गर्दी होती आणि लोक अचंबित झाली की एवढा वर्ष हे मंडळ रक्तदान शिबिर घेतं, कौतुकास्पद होतं.
कौतुकास्पद आहे.
आणि सगळ्या मीडियानी पण त्याची दखल घेतली, सकाळनी घेतली, महाराष्ट्र टाइम्सनी घेतली, सगळ्या मीडियाचे लोक, पुण्यातले आमदार, खासदार, मंत्री सगळेजणांनी या ठिकाणी भेट दिली. आणि याच्या आधीसुद्धा अजितदादा पवार असू दे, विजयसिंह मोहिते पाटील असू दे, उपमुख्यमंत्री असताना ही मंडळी आमच्या रक्तदान शिबिराला आवर्जून भेट दिलेली आहे यांनी. आणि अशा प्रकारे आमच्या मंडळातर्फे उपक्रम राबवले जातात. पण यावर्षीपासनं आम्ही मंडळातर्फे 100 मुलांना शिष्यवृत्ती देण्याचं ठरवलं आहे.
अरे वा, खूप छान.
हां, आणि त्या शिष्यवृत्ती साधारणतः आम्ही जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात देणार. आम्ही सर्व शाळांना पत्र पाठवणार, जी कोण गरीब गरजू विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही शिष्यवृत्ती देणार आहोत आणि त्यांचं शालेय साहित्य देण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढं मात्र शिष्यवृत्ती 100% देणार आणि प्रत्येक मुलाला आम्ही 7 वह्या देणार, 7 विषयाचे 7 वह्या देणार, असा आम्ही संकल्प मंडळाने केलेला आहे.
शिष्यवृत्ती कसल्या कोणत्या पद्धती असणार आहे?
आर्थिक शिष्यवृत्ती असेल तर आम्ही आमच्या मंडळाने एक टार्गेट ठेवलेलं आहे की यावर्षी पहिलं वर्ष आहे की आम्ही प्रत्येक मुलाला 2000 रुपयाचा चेक देणार. त्या मंडळाला तेवढंच त्या मुलाला काहीतरी आमच्या मंडळाचा हातभार लागेल, फीला लागेल, कशाला लागेल, ड्रेसला लागेल, अशा पद्धतीने आम्ही विचार करून ह्या वर्षी आम्ही सगळ्या याच्या व्यतिरिक्त जे गरीब गरजू पेशंट असतील त्यांना आम्ही प्रत्येकाला 5,000, जसं ऑपरेशन आहे त्याप्रमाणे 5,000, 11,000 असं आम्ही आर्थिक मदत करणार आहोत.
हातभार लागला जाईल. खूप बरोबर आहे. आर्थिक मदत.
आणि आमची सगळी मदत ही चेकनी असते आणि चेकनी देत असतो. याच्या आधी पण आम्ही खूप पेशंटला आम्ही मदत केलेली आहे आणि ह्यामुळे आमचं मंडळ ह्या भागातलं एक जुनं जाणतं आणि सामाजिक काम करणारं मंडळ आहे याचा मला अभिमान आहे. आणि तीच परंपरा मी चालू ठेवून यापुढे नवीन पिढीला सुद्धा आम्ही प्रोत्साहित करून त्यांना आता हे करणार आहोत, प्रोत्साहित करणार आहोत आणि त्यांना संपूर्ण जबाबदारी त्यांच्या ताब्यात देणार आहोत.
खूप खूप छान सर, तुम्हाला भेटून आम्हालाही पण खूप आनंद झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आता सामाजिक कार्य जे आहे, जे प्रत्येकाला जी काही अडचण आहे, लहान मुलं असतील, काही कुटुंब गरीब परिस्थिती असतात, त्यांना स्वतःच्या पोटाची खळगी कशी भरायची हे सुद्धा कठीण असून या मंडळाने एक मस्त आणि एक अतिशय छान असा उपक्रम राबवला आहे की लहान मुलांना जे काय असतील वह्या पुस्तकं काय असतील ते एक आणि एक आर्थिक स्वरूपात एक 2000 रुपयाचा निधी हा एक देण्यात आलेला आहे किंवा देण्याचा त्यांचा मानस आहे, संकल्प आहे.
संकल्प आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज जी तरुण पिढी जी मोबाईलच्या आहारी जाते किंवा अन्य काही व्यसनाच्या आहारी जाते, ते लक्षात घेऊन त्यांनी एक व्यायामशाळा एक सुरुवात केलेली आहे. आपण पाहतोय की व्यायामशाळासुद्धा खूप सुसज्ज आणि खूप जुनी आहे आणि अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी, महिला पुरुष या ठिकाणी येऊन व्यायामसुद्धा केलं जाते, करतायत आणि त्यांना मार्गदर्शनही केलं जात आहे.
जुनी आहे, जुनी आहे. करताय.
खरंच खरंच सर खूप खूप धन्यवाद. पोलीस काका न्यूज आणि गणपती.comमध्ये आपलं खूप खूप असे आभार आणि पुढील वाटचालीस तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
सुनील सांबारे, पोलीस काका न्यूज, ganpati.com, Pune.